आमच्या कलेक्टर आणि सीओशी चर्चा केली. मी त्यांना सांगितलं एक स्पेशल अधिकारी याला डेप्यूट करा. मुंडे साहेबांनी पंधरा त्यावेळी सांगितलं होतं की आम्ही पुनर्वसन करू, तेव्हा जागा जागा मिळवण्यात यश आलं, पण आता गोळेगावचं पुनर्वसन करण्यात यश येईल. गोळेगावला इतक्या वर्षात इतकं पाणी नाही आलं असेल, पाणी नाही आल्यामुळे लोकांना राहतं घर सोडा वाटत नाही, मग वाटतं तिथून परत आपलं कसं होईल, ते आपल्या बापदाद्याचं घर आहे असंही असतं, भावना असते. पण आता आपण पूर्णपणे विकास च्या दृष्टीने या गावाचं पुनर्वसनाचा पूर्ण मी पालकमंत्री असेपर्यंत तुमचा विषय मार्गी लावून देते हा शब्द. आणि लोणीकर साहेब तर लक्ष घालणारच आहेत आणि दर आठ दहा दिवसाला आम्ही चर्चा करू. मी आता या येणाऱ्या मंगळवारी बैठक लावते फक्त आणि फक्त या पुनर्वसनाच्या संदर्भामध्ये मंत्रालयात. आता लोकांचे हाल जे व्हायले, घर सोडून यावं लागले, शाळेमध्ये कोणी राहते, कोणी सरकारी इमारतीत राहते, त्यांना अन्न पाण्याची सोय व्हावी, त्यांना झोपण्यासाठी अंथरूण पांघरून मिळावं, त्यांच्याकडे कपडे नसतील तर ते व्हावे, ह्याच्यासाठी सामाजिक संघटना, राजकीय नेते आणि प्रशासन सगळे मिळून काम करत आहेत. मी जालन्यामधील काही लोकांना सी एस आरच्या माध्यमातून सुद्धा मदत करून ह्या गोष्टी मार्गी लावण्यासाठी त्यांना आदेश देईन आणि आपले हे विषय मार्गी लावेन. आज मी सोळा तारखेला एक अतिवृष्टीची पाहणीची सुरुवात जालन्यातच केली, आजही जालन्यातच केली. मी बीडची आहे म्हणून जालन्यावर प्रेम कमी असं वाटू देऊ नका. जालन्यातच पहिली सुरुवात केली, बीडला आता जाणार आहे हे झाल्यानंतर सगळं.